नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नागपूर येथून दरमहा प्रकाशित होणाऱ्या भाई गौरव या मासिक वृत्तपत्राद्वारे राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. राज्यस्तरीय निबंध स्पर्धा कोणते कोणते विषय आहेत ते ऐका. भारतीय राजकारणातील वाढता भ्रष्टाचार लोकशाहीला घातक. 2. भारतीय राजकारणात महिलांचे स्थान. आणि 3. पुरुषप्रधान संस्कृतीत महिलांची भूमिका. असे हे 3 विषय आहेत ज्यावर त्यांनी निबंध मागवले आहेत. या तीनपैकी कोणत्याही एका विषयावर 1000 ते 1200, 1000 ते 1200 शब्दात निबंध लिहायचा आहे. वयाची अट नाही. शब्द मर्यादा 1000 ते 1200 म्हणजे 1200. वयाची अट नाही. कोणत्याही वयातील, कोणत्याही वयोगटातील स्त्री पुरुष या निबंध स्पर्धेत सहभागी होऊ शकतील. निबंध मराठी किंवा हिंदी या दोन्हीही भाषेत लिहिला तरी चालेल. कोणत्याही भाषेत चालेल, मराठी किंवा हिंदी. निबंध मोबाईलवर टाईप करून किंवा स्वहस्ताक्षरात लिहून पोस्टाने पाठवला तरी चालेल. म्हणजे टाईप करूनही पाठवू शकतो आपण किंवा हस्ताक्षरात म्हणजे आपण हाताने लिहिलेला तो पण चालेल पोस्टाने पाठवलेला. <clears throat> किंवा निबंध व्हॉट्सॲपवर पाठवला तरी चालेल. नंबर स्क्रीनवर आहे 9960014116 या व्हॉट्सॲप नंबरवर, किंवा एक ईमेल ID दिला आहे जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, या ईमेलवर पाठवायचा आहे. तसंच सहभाग शुल्क 100 रुपये हे जमा करायचे आहे. म्हणजे ही स्पर्धा जी आहे निबंध स्पर्धा ही सशुल्क आहे. 100 रुपये याची नोंदणी फी आहे. तो कुठल्या नंबरवर पाठवायची आहे ती फी, तर तो नंबर देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, स्क्रीनवर देखील दिलेला आहे. गुगल पे किंवा फोनपेनी आपल्याला हे शुल्क जमा करता येईल. निबंध पाठवण्याची मुदत संपल्यानंतर म्हणजे केव्हा निबंध पाठवण्याची शेवटची तारीख आहे 31 जानेवारी 2025. त्यानंतर एक महिन्याच्या आत निकाल प्रत्येकाला त्याच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवण्यात येईल. मासिकाच्या वर्धापन समारंभात पुरस्कार वितरण करण्यात येईल. त्यात काही बदल झाल्यास तशी सूचना देण्यात येईल. पुरस्काराची तारीख सुद्धा वैयक्तिकरित्या कळवण्यात येईल. तर ही या पुरस्कारासंबंधी माहिती आहे. 3 विषय दिले आहेत. 3 विषयापैकी कोणत्याही एका विषयावर 1000 ते 1200 शब्दांमध्ये आपल्याला निबंध लिहायचा आहे. टाईप केला तरी चालेल, हस्ताक्षरात लिहून पोस्टाने पाठवला तरी चालेल. टाईप करून कुठे पाठवायचा तो व्हॉट्सॲप नंबर आणि ईमेल ID, WhatsApp number स्क्रीनवर आहे, ईमेल ID व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. सशुल्क आहे हे, 100 रुपये भरायचे आहेत याच्यासाठी. तो नंबर देखील ज्या नंबरवर पाठवायचा आहे तोच नंबर आहे गुगल पे किंवा फोनपे करण्यासाठी. आणि निबंध पाठवल्यानंतर एक महिन्याच्या साधारण एक महिन्यांनी ते आपल्याला निकाल कळवणार आहेत व्हॉट्सॲपवर. आणि त्यांच्या मासिकाचं जे वर्धापन समारंभ आहे त्यात ते पुरस्कार देणार आहेत. आणि जर काही बदल झाला तर तसं ते कळवतील. आता एकूण 6 पुरस्कार देण्यात येणार आहेत. प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 3 उत्तेजनार्थ असे ते बक्षिसं देणार आहेत. म्हणजे त्याचे पुरस्कार प्रथम, द्वितीय, तृतीय आणि 3 उत्तेजनार्थ. याशिवाय स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला सहभाग सन्मानपत्र देखील देणार आहेत. निबंध पाठवताना आपलं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर लिहून पाठवा. पत्ता, नाव, मोबाईल नंबर हे आपल्याला निबंधासोबत लिहून पाठवायचं आहे. अधिक माहितीसाठी संपादक चंद्रकांत लोणारे यांना जो नंबर स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरवर संपर्क करू शकता. काही जर शंका असेल, प्रश्न असतील तर तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता. पोस्टाने निबंध पाठवायचा असल्यास जो पत्ता आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. म्हणजे पोस्टाने पाठवायचा असल्यास पत्ता, ईमेलने पाठवायचा असल्यास ईमेल ID, हे दोन्ही गोष्टी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. जर व्हॉट्सॲपवर पाठवायचा असेल तर त्याचा नंबर आणि गुगल पे किंवा फोनपे करायचा नंबर या स्क्रीनवर आता तुम्हाला दिसतो आहे. तर ही याची माहिती आहे.
ऑनलाईन निबंध स्पर्धेसाठी, ऑनलाईन राज्यस्तरीय निबंध स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.